जय शिवराय मित्रांनो. छत्रपती शिवाजी महाराजांची सून, छत्रपती राजाराम महाराजांची पत्नी म्हणजेच महाराणी ताराराणी साहेब यांचा इतिहास आपण थोडक्यामध्ये जाणून घेणार आहोत की त्यांचा मृत्यू कशा पद्धतीने झाला, त्यांनी औरंगजेबाची फजिती ही कशा पद्धतीने केली. एवढंच नाही तर राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांचे पुढे काय झाले, त्यांनी स्वराज्य हे कशा पद्धतीने लढवलं, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात बघणार आहोत. साताऱ्यामधील तळबीड या गावी सरसेनापती म्हणजे हंबीरराव मोहिते यांच्या घरी ताराराणीबाईंचा जन्म होतो. आणि मित्रांनो, त्या लहानपणापासूनच हुशार होत्या, ज्ञानी होत्या आणि तलवार वगैरे चालवण्यामध्ये कुशल होत्या. हंबीरराव मोहित्यांकडे म्हणजेच आपल्या मामांकडे ताराराणी बाईसाहेबांचा हात आपल्या राजाराम महाराजांसाठी म्हणजे शंभू राजांचे भाऊ यांच्यासाठी मागवला. आणि मित्रांनो, मग त्यानंतर राजाराम महाराजांचे महाराणी ताराराणी साहेबांचे लग्न केले जाते. त्यानंतर काळ येतो तो म्हणजे 1689चा, म्हणजे खूप जास्त धामधुमीचा काळ. आणि त्याच वेळेस जेव्हा छत्रपती शंभू राजांची तुळापूर येथे धोकेबाजीमुळे हत्या केली जाते आणि त्यावेळेस महाराणी ताराराणी साहेब असेल किंवा राजाराम महाराज असेल किंवा शंभू राजांच्या पत्नी येसुबाई साहेब असेल, हे सर्व रायगडावरतीच होते. आणि त्यावेळेस महाराणी येसुबाई साहेबांच्या आज्ञेवरून राजाराम महाराज आणि त्यांची पत्नी ताराराणी साहेब यांना तामिळनाडूमधील जिंजीला जाण्यासाठी सांगितलं. आणि त्यावेळेस रायगडावरील चोर दरवाजे वाटी राजाराम महाराज आणि त्यांचे कुटुंब हे सर्व जिंजीला जाऊन राहतात आणि तेथूनच मग राजाराम महाराज हे पूर्ण स्वराज्याचा कारभार बघतात. आणि मित्रांनो, जवळपास 1689 ते 1700 पर्यंत पूर्ण कारभार हा राजाराम महाराजच बघतात. परंतु त्याच काळामध्ये कित्येक सारे उल्लेख आपल्याला असे सुद्धा भेटतात, कित्येक सारे न्यायनिवाडे सुद्धा महाराणी ताराराणी साहेबांनी केलेले आहेत. म्हणून 3 मार्च 1700 मध्ये आजारपणामुळे राजाराम महाराजांचा मृत्यू होतो. त्यांची समाधी आज सुद्धा आपल्याला सिंहगडावरती जर गेलं तर तेथे आपल्याला बघायला मिळतात. आणि त्यावेळेस छत्रपती राजाराम महाराजांचा जो मुलगा आहे म्हणजे शिवाजी द्वितीय, त्यांचा जन्म झालेला होता तो म्हणजे 9 जून 1696 मध्ये. म्हणजे त्यावेळेस राजाराम महाराजांचा मुलगा हे फक्त 4 वर्षाचे होते. आणि त्यानंतर मग त्यांचा राज्याभिषेक केला जातो आणि संपूर्ण कारभार जो आहे तो महाराणी ताराराणी साहेबच बघत होत्या. आणि मित्रांनो, त्यावेळेस जर कधी बघितलं तर औरंगजेब हा पूर्ण ताकदीने स्वराज्यावरती आक्रमण करत होता आणि त्याच ताकदीने मग महाराणी ताराराणी साहेब सुद्धा त्यांना प्रतिकार करत होते. परंतु मग पुढे चालून 1700 ते 1707 पर्यंतचा कालावधी जर बघितला तर महाराणी ताराराणी साहेबांनी मग ऑफेन्सिव्ह डिफेन्स, फक्त डिफेन्स स्ट्रॅटेजी न वापरता ऑफेन्सिव्ह डिफेन्स या पद्धतीने औरंगजेबाशी लढले. याचा अर्थ असा की जर कधी औरंगजेबाने स्वराज्यातील एखाद्या किल्ल्याला वेढा दिला किंवा किल्ला घेण्याचा प्रयत्न केला किंवा तो घेतला पण, तर त्याच काळामध्ये महाराणी ताराराणी साहेबांनी औरंगजेबाचा जो प्रदेश असेल, मग तो गुजरातमधील असो किंवा मग उत्तर भारतातील असो, तेथे जाऊन आक्रमण करून मोगलांचा प्रदेश हा स्वराज्यात आणायचा. जवळपास 7 ते 8 महिने असं समजून चालायचं की मोगलांची लाखोंची फौज ही स्वराज्यातील किल्ल्यांना वेढा द्यायची आणि जेव्हा पावसाळा यायचा, पावसाळ्याच्या तोंडावरतीच मग तह करायचे आणि महाराणी ताराराणी साहेब हे मोगलांकडनं पैसे घ्यायचे आणि किल्ला हा मोगलांना द्यायचे. महाराणी ताराराणी साहेबांचे यामागील विचार खूप भारी होते की पैसा तर पैसा पण येणार, किल्ला जाणार तर तो आपण घेऊ सुद्धा, परंतु स्वराज्यातील जे सरदार असतील, मावळे असतील, त्यांचा एकाही केसाला सुद्धा धक्का लागणार नाही. आणि जे पैसे सुद्धा घ्यायचे तर ते अगोदर पैसे घ्यायचे आणि मगच किल्ला हे औरंगजेबाला द्यायचे. आणि मित्रांनो, नंतर मग जे पण मावळे असतील ते घरी जायचे आपापल्या आणि पावसाळ्यामध्ये शेती करायचे. आणि त्यानंतर कधीतरी अचानक थोडेसे मावळे यायचे आणि परत तो किल्ला स्वराज्यात आणायचे. आणि त्यावेळी तर असं झालेलं असायचे की औरंगजेबाने पूर्ण रसद असेल, धनधान्य असेल, सामग्री असेल, ती किल्ल्यावरती आयते वैते आणून ठेवलेले असायची आणि त्याचा सुद्धा फायदा मग पुढे हे स्वराज्याला व्हायचा. अशा काही पद्धतीने महाराणी ताराराणी साहेबांनी हे युद्धनीती वापरली होती. आणि असं एका किल्ल्यासोबत नाही, मग तो सिंहगड असो, राजगड असो, तोरणा असो किंवा पन्हाळा असो, असे कित्येक सारे किल्ले औरंगजेबासोबत लढवायचे. जेव्हा औरंगजेबाचे सैन्य सुद्धा थकायचे तर मग तेव्हा त्यांना ते विकत द्यायचे आणि नंतर परत कधीतरी अचानक यायचे आणि किल्ल्यावरती हल्ला करून किल्ले परत स्वराज्यात सामील करायचा. आणि मित्रांनो, एवढंच नाही तर किल्ल्यांची जी किंमत असायची 50,000, 1 लाखांपर्यंत असायची. आणि सगळ्यात जास्त महागाचा किल्ला जर कधी म्हटला तर महाराणी ताराराणी साहेबांनी विशाळगड हा 2 लाखांमध्ये औरंगजेबाला दिला होता. म्हणजे पैसा तर पैसा पण यायचा स्वराज्यामध्ये आणि स्वराज्यातील माणसे सुद्धा दगावत नव्हती. 1700 ते 1707 पर्यंत म्हणजे जेव्हा औरंगजेब हा कंटाळून निघाला होता दिल्लीकडे की आता स्वराज्य संपवणं आपल्या काही हाती नाही म्हणून. मित्रांनो, पुढे चालून तुम्हाला तर माहितीच आहे की जेव्हा औरंगजेबाचा मृत्यू होतो 1707 मध्ये आणि काही दिवसानंतर शाहू महाराजांना सुद्धा सोडण्यात येते, तर त्यावेळेस मग स्वराज्याच्या 2 गाद्या निर्माण होत्या. एका बाजून असते ते म्हणजे महाराणी ताराराणी साहेब आणि दुसऱ्या बाजून असते ते म्हणजे शाहू महाराज. पुढील इतिहास सुद्धा बराच मोठा आहे, त्याबद्दल पण तुम्हाला जर काही माहिती जाणून घ्यायची असेल तर मला कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा, त्याबद्दल सुद्धा आपण एक नवीन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न नक्कीच करू. आणि मित्रांनो, मग पुढे चालून 10 डिसेंबर 61 मध्ये साताऱ्यामध्ये माहुली या गावी महाराणी ताराराणी साहेबांचा मृत्यू होतो. मित्रांनो, आज पण जर कधी आपण तिथे गेलो तर तेथे आपल्याला ताराराणी साहेबांची समाधी बघायला मिळते. महाराणी ताराराणी साहेबांना सरदारांचा खूप मोठा पाठिंबा होता. मग त्यामध्ये संताजी घोरपडे असो, धनाजी जाधव असो, रामचंद्र अमात्य असो किंवा खंडो बल्लाळ असो, असे बलाढ्य बलाढ्य वीर सुद्धा ताराराणी साहेबांच्या पाठीमागे उभे होते. आणि मग त्यांच्या जोरावरती, त्यांच्या सहाय्याने स्वराज्याला एवढं पुढं महाराणी साहेबांनी आणलं होतं. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. आणि महाराणी ताराराणी साहेबांचा जो इतिहास होता तो जर कधी तुम्हाला आवडला असेल, त्यांचा जो पराक्रम होता तो जर कधी तुम्हाला आवडला असेल तर कमेंट सेक्शन मध्ये जय शिवराय नक्कीच लिहा. तुम्हा सर्वांना परत एकदा जय शिवराय. भेटूया पुढील भागामध्ये.